आणि सुरुवातीला काय झालं माहिती का, पुढची क्लिप दिसेल तुम्हाला. मी व्हिडिओ ऑन केला, फक्त कॅमेरा ऑन करून बोलत बसले आणि कट करताना मी ऑनचं बटन दाबलं आणि त्यानंतर हा असा सीन झाला. मला वाटलं व्हिडिओ शूट झाला.
अरे मी चालूच केला नाही एवढा वेळ.
हा असा काहीतरी सीन झाला होता. त्यामुळे मग मी परत एकदा कॅमेरा ऑन करून परत एकदा व्हॉइस रेकॉर्ड केला आणि शूट केला.
तर आत्ताच आम्ही आलो आहे येडेश्वरी मंदिरच्या बाहेर आलो आहे आणि 11:15 वाजलेले आहेत आणि आता जाणार आहे वरती. मम्मीने क्रियांशसाठी नवस बोलला होता की क्रियांश जन्मल्यानंतर कापूरच्या वाती लावणार आहे.
जरा जरा
ती पायऱ्या चालू होतात तिथंपासून ते एंड होतं तिथंपर्यंत. आणि जो डोंगर आहे, डोंगरामध्ये मंदिर आहे, तर डोंगराला ती दोऱ्याने पूर्ण वेढा बांधणार आहे असा. तर त्याला किती वेळ लागतो ते पण बघूया. आम्ही पण पहिल्यांदाच बघणार आहे, हे पण पहिल्यांदाच आलेत, मी पण पहिल्यांदाच आली आहे.
फर्स्ट टाइम इंटरेस्टिंग असेल.
बघूया मंदिर कसं आहे. डोंगरामध्ये मंदिर आहे आणि बघूया कसं आहे.
काका हसू लागले तिथं. काकाड घे, काकाला घे, काकाला घे मध्ये. कॅमेरामॅन फोकस कर.
आता मम्मी निघाली आहे माझी दोराचा वेढा घ्यायला. हे बघा दोरा घेतला, तो अख्खा दोरा एका वेड्यात संपतो म्हणे. हो ना मम्मी?
अरे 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 अरे, कुणीकडे तोंड इकडं आण.
इथे मम्मी दोरा बांधत होती त्या धाग्यांमध्ये आणि 5 वेळा गाठी मारायच्या असतात. तर प्रत्येकाने आमच्या घरातले जेवढे जण होते ते प्रत्येकाने एक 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 गाठ मारली आणि गाठ मारताना आपली काहीतरी विश जे काही असेल ते बोलतात म्हणून तसं मम्मी सांगितली मला.
ते नंतर आहे का?
आणि मला जायचं होतं तिच्याबरोबर, पण क्रियांशमुळं मला पुढे नाही जाता आलं, त्यामुळे माझा भाऊ गेला तिच्याबरोबर, माझा मोठा भाऊ, आणि ते दोघे पुढे गेले आणि बाकीचे आम्ही पाठी चालत होतो त्यांच्या. हा जो टोटल राऊंड डोंगरचा पट्टा आहे ना, तो 2.5 किलोमीटरचा पट्टा आहे ना. तो जो मम्मीने दोरा घेतला आहे रील्स, तो एका म्हणजे राऊंडमध्ये तो अख्खा संपतो. म्हणजे विचार करा किती मोठा राऊंड असेल.
हे असं पायवाट केलेली आहे, फक्त इथं दोरेच आहेत, दुसरं काही दिसणारच नाही तुम्हाला. एकदम शांत आहे.
चला पापा.
दोरा अडकून घेईल तो पायामध्ये.
होय,
परी सावकाश हा. एवढं शांत आहे ना की मी एवढी शांतता पहिल्यांदा बघितली बरं का.
आमचा आवाजावरून तुम्हाला कळेल की किती शांत आणि किती आम्ही कुठून बोलतो आणि एकदम स्पष्ट आवाज येत असेल तुम्हाला.
हा हो, खूप शांत.
खूप
मला काय वाटलं डोंगर म्हणजे प्रॉपर डोंगर असेल आणि त्याच्या कडेने वेढा मारायचा असं असं काय वाटलं.
नाही, एकमेकाचा श्वास घेतोय ना, तर एकमेकाचा श्वास घ्यायचा आवाज पण ऐकू यायला लागला कानाला.
खूप शांत. आणि हे पाठीमागचा व्ह्यू बघ, हे बघ, सगळं डोंगर समोर पण. परी इकडच्या साईडून ये, थांब इकडे ये. हां ये इकडे, शाबास. दरी आहे खाली बर का, आणि तिथं खाली मोरांचा आवाज येतोय. एवढी शांतता इथं. नाहीतर असं भर 11:15च्या टाईमला मोराचा आवाज असं येणं तर पॉसिबल नाही, पण एवढी शांतता इथं की इथं मोराचा आवाज येतो, म्हणजे खाली मोर आहे तिथे. यावेळेस जसं जसं आम्ही पुढे जातो तसं तसं एकदम शांत शांत. हे झाल्यानंतर आमची मम्मी पूर्ण पायऱ्यांवर कापूर लावणार आहे, तसा पण नवस बोलली होती ती. त्यामुळे हे जे झाल्यानंतर ती पूर्ण याच्यावर पायऱ्यांवर, जेवढ्या पायऱ्या आहेत तेवढ्या पायऱ्यांवरती कापूर लावत जाणार आहे. संपलं आत्ता, जस्ट संपलं आहे. जिथून आम्ही स्टार्ट केलं होतं ना, हे तिथल्याच पायऱ्या आल्यात आता परत एकदा. आणि आता हे राऊंड मारूनच आमची सगळे म्हणजे <laughs> घसा कोरडा पडलाय. आता अजून पायऱ्या चढायचेत, सगळ्यांना तहान लागली. मम्मीचं तर झालंय. आलोय परत आपण एकदा इथेच. चाललंय आम्ही पायऱ्या चढून. बसलेत सगळे, थोडे आराम करत बसलेत, दमलेत मुलं सगळी, केळी खायला लागले, प्रसाद खायला लागलेत. आणि मला सगळ्यांनी हळद लावली. म्हणजे इथं असंच करतात, हळद लावत असतात सगळ्यांनी एकमेकाला, त्यामुळे ते लावलेलं आहे. कापूर लावून पण झालेले आहेत. आता दर्शन घ्यायचे अजून, मम्मीचे कोणते गुरु येणार आहेत, मग ते आल्यानंतर दर्शन घेणार आहे, त्यांच्यासाठी थांबलोय आम्ही आता.
ते जरा बसलो होतो आम्ही जरा वेळ आणि वरती आम्हाला हे वानर दिसले आणि त्यामुळे क्रियांशला पण दाखवत होते मी. तो बघून एवढा खुश झाला की जाईपर्यंत तो सारखा यांच्याकडेच बघून हसत होता, त्यांना खेळवत होता. <laughs> आणि या प्रकारे क्रियांशचे पप्पा देवाला जाताना पण शॉर्टकट मारतात ते, कारण चालून चालून दमले होते आणि अजून कोणी नव्हतं, म्हणजे जास्ती गर्दी नव्हती तेवढी, त्यामुळं ते राऊंड राऊंड करून जायचं होतं, तर ते डिरेक्टली वरती चढून आले. आणि अशा प्रकारे परत वरती पायऱ्या होत्या, मग खाली उतरायचं होतं आणि त्यानंतर बाहेर जायचं होतं. दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. जेवायला मम्मीने ठेचा आणला होता, लसूणची चटणी, शेंगदाण्याची, तिळाची आणि त्यानंतर चिवडा, भजी घेतले होते बाहेरून आणि लोणचं होतं. खूप सगळ्यांनी मस्त जेवण केलं, भूक लागली होती आणि व्लॉग एंड करता आला नाही मला, कारण परत तिथून आम्ही बसनी घरी आलो. त्यामुळे आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया अशाच व्लॉगमध्ये नेक्स्ट. Bye bye.